रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण तापलंय. भाजपच्या मेळाव्यानंतर शिवसेनेने रत्नागिरीत मेळावा घेत या मतदारसंघावरती दावा केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यांपर्यंत पोहोचवणे हा मेळाव्याचा उद्देश होता. आजचा हा मेळावा हा शक्ती प्रदर्शन नव्हे असं उदय सामंत यांनी यावेळेस स्पष्ट केलं.
सालामध्ये मी राजकीय जीवनाची सुरुवात केल्यानंतर ज्या ज्या स्तरावर मला पदाधिकाऱ्यांची आवश्यकता लागली, ज्या ज्या स्तरावर मला कार्यकर्त्यांची आवश्यकता लागली, जे जे काही निर्णय मी घेतले त्या त्या निर्णयाचं अगदी गुवाहाटीला जाईपर्यंत सगळं समर्थन आपण सगळ्यांनी केलं आणि म्हणूनच आज ताटमानेनं उदय सामंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उभा आहे, याची देखील मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून स्पष्ट करतो, हे काही शक्ती प्रदर्शन नाही, हे भावना आहे, या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे. इथं काही बूथ प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं काही विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं सगळे जे उपस्थित आहेत हे ज्याच्या मागे हजारोंची ताकद आहे असे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून एखादी गोष्ट करायची म्हटली, एखादी बैठक घ्यायची म्हटली, मग जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे, तालुका प्रमुखांनी घेऊ दे, म्हणजे तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का, मग तुम्ही शक्ती प्रदर्शन काय मेसेज देणार आहे? कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोहोचवणं मला असं वाटतं की हे शक्ती प्रदर्शन असू शकत नाही. काल देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो, काल देखील मी सन्माननीय नारायणराव राणेंशी चर्चा केली, त्यांची मी भेट घेतली. पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचाच निवडून आला पाहिजे. त्यामुळे दोघांमध्ये एक महत्वाचा जो एकोपा आहे तो